नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर तुमची ॲक्च्युली UPSCची एक्झाम 26 मेला झालेली आहे आणि आता तुम्ही काय करत आहात, तर तुम्ही रिझल्टची वाट बघत आहे. त्याच्यानंतर काय होणार आहे, तुमची ॲक्च्युली मेन्स होणार आहे, राईट? तर याच्यामध्ये तुम्ही जो ऑप्शनल घेतलेला आहे, हा जो व्हिडिओ कोणासाठी आहे? हा व्हिडिओ आहे ज्यांचा सोशोलॉजी ऑप्शनल असेल, बरोबर आहे? येस. आता सोशोलॉजी ऑप्शनलला मदत व्हावी यासाठी आम्ही एक सिरीज सुरू केलेली आहे. आपण त्याला काय म्हणू शकतो ॲक्च्युली PYQ series, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. जे असं म्हणेल मी ॲक्च्युली काही क्वेश्चन डिफिकल्ट होते आणि काही क्वेश्चन डिफिकल्ट नव्हते, पण ॲक्च्युली अनएक्सपेक्टेड होते, अनप्रेडिक्टेबल होते ॲक्च्युली, की असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो म्हणून. तर अशा सगळ्या प्रकारचे जे पण क्वेश्चन्स आहेत ते आपण या PYQ सिरीजमध्ये कव्हर करू शकतो. आणि याबद्दल जर तुम्हाला अधिक इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर स्टेप अप अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला भेट द्या किंवा यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा मला येऊन भेटा, आपण त्याच्याबद्दल जास्त चर्चा करू शकतो. तर आजचा विषय काय लक्षात घ्या. आजचा विषय आहे आपला 2021चा एक प्रश्न येऊन गेलेला आहे. कधीचा? 2021चा प्रश्न आहे. Caste like formations are present in non Hindu religious communities as well. Discuss with examples. म्हणजे काय म्हणणं आहे यांचं ॲक्च्युली, की आता आपण जाती व्यवस्थेबद्दल बोलतो, तर जाती व्यवस्था फक्त हिंदू धर्माचं फीचर आहे असं पुष्कळदा सांगितलं जातं. पण अशा प्रकारचे गट जे आहेत, कम्युनिटी, समुदाय शब्द वापरलेला आहे, आपण गट शब्द वापरू. अशा प्रकारचे समुदाय किंवा गट जातीसारखे हे दुसऱ्या पण धर्मात आहे असं त्यांनी विचारलं आहे. डिस्कस करा म्हटलेलं आहे विथ एक्झाम्पल. म्हणजे हिंदू धर्म सोडून आता इस्लाम झालं, त्याच्यानंतर ख्रिश्चनिटी आहे, सिखिझम आहे, इथे पण असे गट आहेत का असं त्यांनी विचारलेलं आहे. तर त्याच्यापैकी आपण कमीत कमी इस्लामचं उदाहरण ॲक्च्युली इथे ॲक्च्युली कव्हर करू शकतो. ख्रिश्चनिटी आणि सिखिझम मध्ये पण असे गट तुम्हाला भेटू शकतात, मिळू शकतात. Yes, right. प्रश्न लक्षात आला. Caste like formations are present in non Hindu religious communities as well. Discuss with examples. Examples पण होतील. ओके, येस, लक्षात घ्या. येस, मराठीमध्ये की जातीसारखे समूह हे गैर हिंदू धर्मामध्ये पण ॲक्च्युली अस्तित्वात आहेत का, चर्चा करा, उदाहरणासह चर्चा करा असं त्यांनी विचारलेलं आहे. येस, UPSC 2025 mains असेल आणि त्याच्यानंतर इव्हन मेन्स 2026 साठी जे स्टुडंट प्रिपेअर करत आहे त्यांच्यासाठी हे युजफुल आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण काय कव्हर करू की सगळ्यात पहिले मुस्लिमांमध्ये अशी जाती व्यवस्था आहे का याबद्दल आपण चर्चा करू शकतो. ॲक्च्युली मुस्लिमांमध्ये पण अशी जाती व्यवस्था आहे का? ओके, हे आपण ॲक्च्युली पहिले डिस्कस करूयात. ओके, आता काय आपला विचार ॲक्च्युली लक्षात घ्या. आता मुस्लिमांमधली जाती व्यवस्था आपल्याला पहिला गट टाकावा लागेल. 3 आहे. ओके, आपल्याकडे मुस्लिम, ख्रिश्चन्स आणि सिखिझममध्ये पण जाती व्यवस्था किंवा जातीसारखे गट आहेत. माझं म्हणणं आहे तर जाती व्यवस्थाच आहे ॲक्च्युली. ओके, जातीसारखे गट म्हणण्याऐवजी जाती व्यवस्था आहे असं माझं मत आहे. कसं लक्षात घ्या. तर आता का जाती व्यवस्थेचे काही महत्वाचे फीचर्स आहेत. ओके, जाती व्यवस्थेचे महत्वाचे फीचर्स आहेत. आपण काय म्हणतो, सगळ्यात महत्वाचं फीचर काय आहे? सगळ्यात महत्वाचं फीचर आहे ॲक्च्युली खंडित विभागणी. आपण काय म्हणू शकतो त्याला ॲक्च्युली खंडित विभागणी नावाचं ॲक्च्युली एक फीचर असू शकतं. ओके, तर ही जी खंडित विभागणी आहे ती आढळते का हे आपल्याला बघावं लागेल. जाती व्यवस्थेचं सगळ्यात महत्वाचं फीचर आहे सोशोलॉजी ऑप्शनल. सोशोलॉजी ऑप्शनल महत्वाचं फीचर काय? सेगमेंटेड डिव्हिजन. म्हणजे ॲक्च्युली समाजाचे ॲक्च्युली डिफरंट युनिट असतात, सब युनिट असतात. वर्ण, जात आणि सबकास्ट, आपण काय म्हणू शकतो उपजाती. अशा प्रकारे आहे का त्याच्यामध्ये गट हे आपल्याला बघावं लागेल. त्याच्यानंतर हरारकी आढळते का? हो, हरारकी कशी आढळते हे आपल्याला बघावं लागेल. पदानुक्रम कसा आहे आणि इंडोगॅमस ग्रुप आढळतात का? ओके, इंडोगॅमस ग्रुप म्हणजे आंतरविवाही गट आढळतात का, याच्यावर चर्चा होईल. तर तुम्हाला सांगतो की उदाहरणासह घेऊ आपण ॲक्च्युली, की याच्यामध्ये असं लक्षात येतं आपल्याला की मुस्लिम लोकांमध्ये पण, इस्लाममध्ये पण तुम्हाला खंडात्मक विभागणी दिसून येईल. आंतरविवाही गट असे आहे की हिंदूंच्या जातीपेक्षा हे आंतरविवाही गट छोटे आहे ॲक्च्युली, आणि एका प्रकारची हरारकी पण तुम्हाला दिसून येऊ शकते. ठीक आहे, चर्चा सुरू करायची आहे. 2021चा ॲक्च्युली हा प्रश्न आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. सगळ्यात पहिले पदानुक्रम, कसा पदानुक्रम आहे लक्षात घ्या. पहिला गट कुठला आहे? अशरफ, अजलफ आणि अर्जल. अशा प्रकारची हरारकी ॲक्च्युली साऊथ एशियामध्ये आढळते. लक्षात घ्या, फक्त भारतात नाही म्हणताय मी. ओके, म्हणजे भारतातच जातीव्यवस्था असं नाही आहे, बांगलादेशमध्ये पण इम्पॅक्ट तुम्हाला दिसून येईल, नेपाळला पण दिसून येईल, पाकिस्तानमध्ये पण. कारण तुम्हाला माहित आहे की कल्चरली हे खूपच ॲक्च्युली कसे आहेत, क्लोज आहेत. सेम कल्चर आहे असं मी म्हणत नाही आहे, पण कल्चरली क्लोज आहे असं मी तुम्हाला सांगू शकतो. त्यामध्ये महत्वाचा गट लक्षात घ्या. ओके, महत्वाचा मुद्दा काय आहे की इवन पाकिस्तानी मुस्लिमांमध्ये पण तुम्हाला अशा प्रकारचा ॲक्च्युली पदानुक्रम लक्षात येईल. कसं? अशरफ सगळ्यात हायर. अशरफचा अर्थ काय होतो लक्षात घ्या, रिस्पेक्टेड, नोबल असा शब्द आहे ॲक्च्युली. ठीक आहे, उमराव पण रिस्पेक्टेड, अशरफ. अजलफ म्हणजे मिडल ग्रुप आहे. त्यातल्या त्यात अशरफ जसा जे भारतातले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे ते ॲक्च्युली कोणाचे डिसेंडंट आहेत, तर त्यांचे ॲक्च्युली अँसेस्टर कुठले आहेत, हे मिडल ईस्टमधून आलेले आहेत. अशा लोकांचा गट, कुठला गट लक्षात घ्या. उदाहरणं काय आहेत, उदाहरणं पण उदाहरणासह चर्चा म्हटलंय त्यांनी ॲक्च्युली. उदाहरणं काय आहेत ॲक्च्युली, सय्यद, पठाण, मुघल हे जे लोक आहेत स्वतःला अशरफ म्हणून घेतात. हा सर्वात उच्च गट मानला जातो ॲक्च्युली. येस, अजलफ म्हणजे भारतातील ज्या अप्पर किंवा मिडल कास्ट आहे, जे कन्वर्ट झाले, धर्मांतरित झाले, त्यांचा एक गट आहे ॲक्च्युली अजलफ. आणि भारतातील ॲक्च्युली लोअर कास्टमधून जे ॲक्च्युली कन्वर्ट झाले त्यांना असं म्हणण्यात येतं ॲक्च्युली अर्जल. तर अशा प्रकारची ॲक्च्युली तुम्हाला काय आढळत येत, काय लक्षात येत आहे इथे? पदानुक्रम, हरारकी लक्षात येत आहे. म्हणजे हे एक फीचर आहे. ओके. त्याच्यानंतर खंडात्मक विभागणी. ओके, खंडात्मक विभागणी कशी आहे आणि त्याच्यामध्ये पण सोबत पदानुक्रम पण कसा आहे आपण लक्षात घेऊ. तर ॲक्च्युली एक गॉस अन्सारी आहे, 1960ला त्यांनी ॲक्च्युली काही रिसर्च दिलेला आहे. त्याच्या रिसर्चमध्ये काय सांगतात ॲक्च्युली की अशरफ जो गट आहे तो परदेशी वंशाचा असल्याचा दावा करतात सय्यद, मुघल आणि मी आणखीन एक सांगितलं तुम्हाला पठाण. ओके. इवन उच्चवर्णीय किंवा सवर्णातून धर्मांतरित जे लोक आहेत, गौर मुस्लिम, राजपूत मुस्लिम, मुस्लिम जाट, इद्रिसी, चिंबा, हे ॲक्च्युली सहसा काय म्हणतात, हे ॲक्च्युली स्वतःला अशरफ म्हणून घेऊ शकतात. ओके, पण मुद्दा लक्षात घ्या की ह्या जे जातीचे नावं आहेत म्हणजे याच्यामध्ये काय आढळून येईल तुम्हाला, खंडात्मक विभागणी, सेगमेंटेड डिव्हिजन तुम्हाला दिसून येत आहे. ओके, त्याच्यासोबतच मध्यम जातीतून ॲक्च्युली जे धर्मांतरित आहे म्हणजे अजलफ, अजलफ, अजलफ ते कोण कोण आहेत? धोबी, मंसुरी, गद्दी, फकीर, हज्जम, हजाम म्हणजे न्याय नाई, ओके, हजाम, जुलाहा, कबरिया, कुम्हार, कुंचरा, मिरासी, तेली. ओके, आणि मग आता अर्जल असतील जे ॲक्च्युली लोअर किंवा अस्पृश्य जातीतून ॲक्च्युली धर्मांतरित झालेले आहे, मुस्लिम मोची किंवा भंगी. म्हणजे हरारकी पण आहे आणि सेगमेंटेड डिव्हिजन पण आहे असं लक्षात येत आहे. आणखीन सेगमेंटेड डिव्हिजन मध्ये आणखीन काय आहे? अजलफ मध्ये बघा आणखीन काय ॲक्च्युली. ओके, बंगाल प्रांतातील ॲक्च्युली एक रिसर्च आहे, अन्सारी यांचा रिसर्च तुम्ही लक्षात घेतलेला आहे. एवढं तुम्हाला डिटेलिंग नाही द्यायचं आहे, पण तुम्हाला आता टॉपिक जर करावं लागेल 26 साठी किंवा जे राज्यसेवेचे मुलं आहे 25 किंवा 26 साठी प्रिपेअर करणारे त्यांच्यासाठी हे नोट्स इम्पॉर्टंट आहेत. ओके, 1901च्या जनगणने चे अधीक्षक म्हणजे सेन्सस कमिशनरनी ॲक्च्युली काय इन्फॉर्मेशन दिलाय, अजलफ मध्ये कोण कोण येऊ शकतं? शेख. ओके, शेख काय मूळचे हिंदू आहेत असं मानलं जातं. शेख जे सरनेम भारतामध्ये लावण्यात येतं त्याच्याबद्दल बोलत आहे मी. ओके, ते मूळचे हिंदू मानले जातात ॲक्च्युली. ओके, आणि त्यांना अशरफ समुदायात ॲक्च्युली प्रवेश मिळाला नाही. उदाहरण आहे पिराली, ठकराई, दर्जी, जुलाहा, फकीर आणि रंगरेज. तर रंगरेज तुम्ही कधी बॉलिवूड सॉन्गमध्ये हा शब्द ऐकला असेल, बट रंगरेज म्हणजे हे जे सहसा कपड्यांना रंग देतात त्याच्याबद्दल आपण बोलत आहोत, रंग देतात सॉरी, त्याच्याबद्दल बोलत आहोत. ओके, अर्जल. ओके, अर्जल मध्ये कशाचं होणार? भानार, हलालखोर नावाची एक जात आहे लक्षात घ्या, हिजरा नावाची जात आहे, कसबी, लालबेगी, मोगदा, मेहतर्फ. ओके, तर ह्या काही ॲक्च्युली अर्जल म्हणजे लोअर आणि अस्पृश्य जातीतून जे कन्वर्ट झाले आहेत त्यांचे नाव आहे. म्हणजे सेगमेंटेड डिव्हिजन पण आहे आणि आणखीन काय ॲक्च्युली सेगमेंटेड डिव्हिजन सोबत हरारकी पण आहे, म्हणजे जाती व्यवस्था अस्तित्वात आहे. प्लस मी काय म्हणताय तुम्हाला, ओके, काही कॉन्सेप्ट लक्षात घ्या, सच ॲज तिथे शब्द कसे वापरले जातात ॲक्च्युली, शराफिझम, जातीझम, आपण काय म्हणतो बघा, मराठीत काय म्हणतो? जात. हिंदीमध्ये काय म्हणतात? जात. फरक बस प्रोनाऊन्सिएशनचा फरक आहे. पण यांचं प्रोनाऊन्सिएशन थोडंसं जात असं आहे ॲक्च्युली, म्हणजे थोडंसं ज स असं वाटतं, जात. आणि जातीझम असा शब्द वापरला जातो. म्हणजे नाही म्हणतात, तुम्हाला सांगतो, पाकिस्तान किंवा इस्लाममधले पण लोक ॲक्च्युली की नाही आहे, पण त्यांच्यामध्ये हा शब्द अस्तित्वात आहे, त्याला जात असं म्हणू शकतो आपण. ओके, तर जातीझम शब्द वापरला जातो. ओके, आणखीन एक आपण प्रोसेस बघू ॲक्च्युली याच्यामध्ये, अश्रफायझेशन, सय्यदायझेशन. आपण काय वाचलेलं आहे सोशोलॉजी ऑप्शनल मध्ये ॲक्च्युली? काय वाचलेलं आहे? संस्कृतायझेशन, ब्राह्मणायझेशन. म्हणजे हिंदूमधील लोअर कास्ट किंवा ट्राईब हे कोणाचं अनुकरण करतात? ब्राह्मणांचं किंवा अप्पर कास्टचं अनुकरण करतात. ब्राह्मणांचं अनुकरण केलं तर ब्राह्मणायझेशन आणि अप्पर कास्टचं जर अनुकरण केलं तर संस्कृतायझेशन. पण अशी संकल्पना मुस्लिम लोकांमध्ये पण आहे. ते काय करतात ॲक्च्युली की जे लोअर किंवा मिडल कास्ट आहे ते अशरफ लोकांच्या लाईफस्टाईलचं किंवा ते नाव पण घेतात किंवा लाईफस्टाईलचं काय करतात ॲक्च्युली? अनुकरण करतात आणि स्वतःला काय म्हणून घेतात? अशरफ म्हणून घेतात, अशरफायझेशन. आणि जेव्हा ते पर्टिक्युलरली सय्यद नाव घेतात आणि त्यांची लाईफस्टाईल घेतात त्याला म्हणतात ॲक्च्युली सय्यदायझेशन. लक्षात आला मुद्दा? हे तुम्ही वाचले नसेल कधी ॲक्च्युली तुमच्या पुस्तकामध्ये. Okay, right. तर अशा प्रकारे ह्या पण प्रोसेस तिथे आहेत. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये एक गट आहे पसमंदा म्हणून, आणि ही मुवमेंट तुम्हाला न्यूजपेपरमध्ये नेहमी वाचायला मिळेल. आणि माझं म्हणणं आहे की UPSC पण याच्यावर आता प्रश्न विचारला पाहिजे ऑप्शनलमध्ये. पसमंदा काय आहे? अशरफ स्वतःला काय करतात ॲक्च्युली? उच्च मानतात. ठीक आहे. जेव्हा आपण मुस्लिमांचे इंटरेस्ट येतात, अशरफ पुढे असतात आणि अजलफ अर्जल जे आहे, कोण कोण? अजलफ आणि अर्जल जे आहे ॲक्च्युली त्यांचे ॲक्च्युली जे इंटरेस्ट आहे ते रिप्रेझेंट नाही होत, तर त्यांनी स्वतःचा एक गट बनवलेला आहे. या दोघांना मिळून काय म्हटलं जातं ॲक्च्युली? पसमंदा असं म्हटलं जातं. हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे डिस्क्रिमिनेशन पण तिथे अस्तित्वात आहे. काय म्हटलं मी तुम्हाला? डिस्क्रिमिनेशन, कास्ट बेस्ड डिस्क्रिमिनेशन पण अस्तित्वात आहे. चलो, तीन मुद्दे लक्षात आले, दोन मुद्दे लक्षात आले, सॉरी, तिसरा मुद्दा घ्यायचा आपल्याला. म्हणजे सेगमेंटेड डिव्हिजन आहे, हरारकी आहे, डिस्क्रिमिनेशन पण आहे. ओके, आता आहे ॲक्च्युली इंडोगॅमी. इंडोगॅमीचे रूल कसे आहेत? काही काही रूल फारच वेगळे आहेत आणि काही काही गट असे ॲक्च्युली इंडोगॅमस ग्रुप ज्याला आपण म्हणतो ते ॲक्च्युली हिंदूंच्या जातीपेक्षा अधिक छोटे आहे, नातेदारी पुरते मर्यादित आहे. ओके, त्यातलं एक ऑब्झर्वेशन बघा, उत्तर प्रदेश ईस्टर्न UP मध्ये प्रॅक्टिस कशी आहे माहित आहे का? की दर्जी आणि जुलाहा, जुलाहा म्हणजे जो कपडे बनवतो, कशापासून? कॉटन पासून. दर्जी शिवतो, एवढाच फरक आहे. Are regarded as mutually equal and intermarry. Eastern युरोपमध्ये ते ॲक्च्युली इक्वल आहे आणि लग्न करू शकतात. वेरॅज वेस्टर्न पार्ट ऑफ स्टेटमध्ये कसं आहे, दर्जी regarded himself as superior, कारण तो शिवतो कपडे तयार झालेले विवरकडून, जुलाहाकडून, and does not intermarry with Julaha. Srinivas यांचं ऑब्झर्वेशन आहे, MN Shrinivas यांचं ऑब्झर्वेशन ॲक्च्युली ते, राईट. ओके, आता काय म्हटलं मराठीमध्ये की उत्तर प्रदेशच आहे. काय आहे? उत्तर प्रदेशच आहे, पण पूर्व उत्तर प्रदेशात दर्जी आणि जुलाहा, विणकर आणि शिंपी इक्वल आहेत, लग्न करतात सोबत.
जुलाहा म्हणजे कॉटन पासून कपडे बनवणारा, विणणारा. शिंपी कोण आहे ॲक्च्युली? ते शिवणारा. ते इक्वल आहेत. पण जसं आपण ॲक्च्युली कुठे गेलो आता उत्तर प्रदेशात पश्चिम भागात दर्जी स्वतःला श्रेष्ठ समजतो आणि तो ॲक्च्युली विणकरासोबत काय करत नाही, ॲक्च्युली लग्न करत नाही, असं लक्षात येत आहे. श्रीनिवास यांचं ऑब्झर्वेशन आहे. दोन्ही याच्यात तुम्हाला समजलं असेल. ओके, मुद्दा समजला. म्हणजे आंतरविवाही गट पण अस्तित्वात आहे. इस्लामिक जे ॲक्च्युली काय म्हणतात त्याला फिलॉसॉफिकल डिबेट असतात किंवा त्यांचे जे फिलॉसॉफर आहेत ते काय म्हणतात की आमच्यामध्ये इनइक्वॅलिटी नाही आहे, जातीव्यवस्था नाही आहे, पण इन प्रॅक्टिस ओके तुम्हाला काय मिळेल, व्हेरिएशन दिसून येणार आहेत. ओके, लक्षात घ्या. इंडोगॅमीच्या संदर्भात आणखीन काही महत्वाची माहिती आहे. लॅम्बर्ट यांनी काय सांगितलेलं आहे. ओके, त्यांच्याकडे तीन प्रकारचे इंडोगॅमस युनिट आहेत. आंतरविवाही जाती असतात, पण आणखीन पण काही गोष्टी असू शकतात. तर काय काय आहे, कधी कधी इंडोगॅमस ग्रुप हा खूपच छोटा सर्कल असू शकतं, फक्त नातेदारीमध्ये लग्न होऊ शकतं. नातेदारी म्हणजे काकाच काय म्हणतात त्याला, आपण म्हणू शकतो फ्रॅटर्नल जी साईड आहे त्याच्यामध्ये लग्न होऊ शकतं, काकाच्या मुलासोबत लग्न किंवा मुलीसोबत लग्न. ओके, तर हा एक ग्रुप आहे. नंतर आहे ॲक्च्युली खानदान, म्हणजे किनशिपचा मोठा ग्रुप आहे तुमचा, त्याच्यामध्ये पण लग्न होऊ शकतं. आणि कधी कधी फक्त गावांचं वर्तुळ असतं इंडोगॅमीसाठी, म्हणजे एवढ्या एवढ्या गावामध्ये तुम्ही काय करू शकता, लग्न करू शकता. 12 गावामध्ये, 15 गावामध्ये तुम्ही लग्न करू शकता, ते सोडून तुम्ही लग्न करू शकत नाही. ओके, तर अशा प्रकारे ॲक्च्युली इथे काय आढळतात, इंडोगॅमस ग्रुप पण आढळतात असं लक्षात येत आहे. आणि काही शब्द आणखीन वापरण्यात येतात, ॲक्च्युली कॉम इंडोगॅमी वगैरे शब्द लक्षात येतात. तर त्याच्यामध्ये ते लिनेज कसं प्रिझर्व करायचं किंवा ब्लड प्युरिटी कशी ॲक्च्युली प्रिझर्व केली जाते याच्याबद्दल चर्चा केली जातात. ओके, आता याच्यामध्ये शियामध्ये ॲक्च्युली आणखीन एक प्रॅक्टिस आहे, ती चुलत जे ॲक्च्युली भावांचे मुलं बाळ आहेत, ॲक्च्युली मुलगा मुलगी आहे त्याच्यामध्ये पण लग्न होऊ शकतं असं लक्षात येतं. आणि त्याच्यामुळे कशामुळे वंशाचा अभिमान असतो, रक्ताची शुद्धता आहे, blood purity, family actually unity असली पाहिजे. आणि समजा याच्यामध्ये समजा लग्न बाहेर झालं तर समजा हुंडा देण्याची पण एक पद्धत असते, तर ती तुम्हाला माहिती आहे की इस्लाममध्ये हुंडा नसतो असं तुम्ही म्हणजे आपल्या ऐकलं असतं आपण, येस, पण हुंड्याची प्रथा इन प्रॅक्टिस तुम्हाला दिसून येऊ शकते. तर ते हुंडा टाळण्यासाठी पण ॲक्च्युली काय होतं की नात्यामध्ये लग्न केलं जातं. आणि असं ऑब्झर्वेशन कोणी केलं आहे, हुसेन यांनी 1976 मध्ये ॲक्च्युली असं ऑब्झर्वेशन दिलेलं आहे. म्हणजे इंडोगॅमस ग्रुप पण आहेत असं लक्षात येत आहे. तर अशा प्रकारे आपण काय चर्चा केलेली आहे ॲक्च्युली इथे, अशा प्रकारे जो प्रश्न होता 2021चा की गैर हिंदू ॲक्च्युली जे धर्म आहे त्याच्यामध्ये पण जातीप्रथा आहे का, त्याच्यामध्ये आपण फक्त काय चर्चा केली आता इस्लाममध्ये कसं ॲक्च्युली एंडोगामस युनिट आहेत, खंडात्मक विभागणी आहे आणि हरारकी आहे आणि कास्ट डिस्क्रिमिनेशन पण आहे, राईट. आता ख्रिश्चन हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगणार आहे आणि याबद्दलच्या नोट्स तुम्हाला कलेक्ट करावे लागतील, राईट. तर केरळामधलं उदाहरण असं आहे की दोन प्रकारचे ॲक्च्युली तुम्हाला तिथे ख्रिश्चन दिसून येतात.
एक आहे सिरियन ख्रिश्चन, फक्त यांची पॉप्युलेशन 70% आहे असं मानलं जातं ख्रिश्चनांमध्ये, लक्षात घ्या. तर सिरियन ख्रिश्चन काय प्रकार आहे लक्षात घ्या. तर सेंट थॉमस हा पहिल्या शतकात केरळामध्ये आला होता असं मानलं जातं. आणि आला कुठून ॲक्च्युली सेंट थॉमस? सिरियामधून, म्हणून नाव काय आहे? सिरियन ख्रिश्चन. आणि तिथले जे हाय कास्ट होते नंबुद्रीज, ते पहिले कन्वर्ट झाले. ब्राह्मिन्स होते ॲक्च्युली ते, नंबुद्री ब्राह्मिन्स. इंटरेस्टिंगली असे रेफरन्सेस आहे की 15व्या शतकापर्यंत नंबुद्री जे होते ते शिखा लावायचे ॲक्च्युली, जे ॲक्च्युली सेक्रेट थ्रेड असतो त्याला जानवं म्हणतात, ते पण घालायचे ख्रिश्चन झाल्यानंतर पण. ठीक आहे, हे एक लक्षात घ्या. त्याच्यानंतर तिथे 2% कोण आहेत? दलित ख्रिश्चन आहेत. आणि हे ख्रिश्चनच आहेत, एकाच धर्माचे आहेत, पण हे एका चर्चमध्ये जात नाही आणि यांचा जो ॲक्च्युली ते प्रिस्ट असतो तो सेम नसतो, हा वेगळा. आता चर्च वेगळा म्हणल्यावर प्रिस्ट वेगळा राहणारच आहे. म्हणजे जाती व्यवस्था इथे पण आहे. आणि मग याचा म्हणजे असं नाही की ख्रिश्चनांमध्ये जाती व्यवस्था म्हणण्याऐवजी इथल्या जाती व्यवस्थेचा परिणाम ख्रिश्चनिटीवर झाला आहे असं आपण म्हणू शकतो. तमिळनाडूमधली कशी ॲक्च्युली कंडिशन आहे बघा, की जे ॲक्च्युली मेजॉरिटी ख्रिश्चन्स आहेत ते कशातून कन्वर्ट झालेले आहेत? इथल्या लोकांमधून कन्वर्ट झालेले आहे, जातीमधून. कुठल्या जाती? परवर, नादार, मुक्कवर, उदयर आणि आदी द्रविडार. ओके, आदी द्रविडा आपण अँध्र बेतेमध्ये ॲक्च्युली सहसा म्हणजे अभ्यास करत असतो याचा. ओके, आणि याच्याबद्दल एक स्टेटमेंट आहे, म्हणजे इवन लक्षात घ्या, हे स्टेटमेंट तुम्ही वापरू शकता कुठे आपल्या पेपरमध्ये किंवा एखादी वेळेस कुठेतरी दुसरीकडे GS 1ला पण, की तुमचं जर धर्म जरी बदलला, तुमची जात बदलत नाही. तर त्याला सम करण्यासाठी काय म्हणण्यात आलेलं actually? Blood of the caste was thicker than the spirit of religion. हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला आता. Blood of the caste was thicker than the spirit of religion, म्हणजे धर्म जरी बदलला तर जाती व्यवस्था एवढी स्ट्रॉंग असते की ते बदलत नाही ॲक्च्युली. तर अशा प्रकारे ख्रिश्चनांमध्ये पण जाती व्यवस्थेचं ॲक्च्युली काय आहे? येस, प्रेझेन्स आहे असं लक्षात येतं. लक्षात घ्या की आता गोव्यामध्ये कशी जाती व्यवस्था आहे, तिथे तर अशा प्रकारचे ब्राह्मण आढळतात ॲक्च्युली, रोमन कॅथलिक ब्राह्मण. रोमन कॅथलिक ब्राह्मण म्हणजे कॅथलिक जे आहेत ख्रिश्चनिटीचा सगळ्यात मोठा सेक्ट मानला जातो, प्युअरर. ओके, आणि इंडियन जाती व्यवस्थेमध्ये ब्राह्मणांना प्युअर मानलं जातं. इथले ब्राह्मण जे कॅथलिक बनले ते काय बनले ॲक्च्युली? रोमन कॅथलिक ब्राह्मण बनले. आणि ॲक्च्युली तिथे ते मग ब्राह्मण हा शब्द सहसा वापरला जात नाही, बोमन शब्द वापरला जातो. बोमन, तर रोमन कॅथलिक ब्राह्मण, बोमन. ओके, आणि हे कशातून कन्वर्ट झालेले आहेत? आधीच्या गौड सारस्वत ब्राह्मण जे आहे, दैवज्ञ ब्राह्मण आहे, तिथून ते कन्वर्ट झालेले आहेत. आणि अशा प्रकारे बम्मन असं ॲक्च्युली काय आहे तिथे प्रोनाऊन्सिएशन आहेत. क्षत्रिय जे आहे ते कशामध्ये कन्वर्ट, म्हणजे त्यांचं नाव काय बदललं? चार्डोज, देवनागरीमध्ये कोकणी चार्डो. ओके, असं झालेलं आहे. आणि नंतर ॲक्च्युली जे शूद्राज आहेत, मग ते इव्हन ट्रायबल असू शकतात, दलित असू शकतात, मिडल कास्ट असू शकतात, त्यांना सुधीर असं म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजे तिथे पण तुम्हाला हरारकी दिसून येते. हरारकी अशा प्रकारे आहे, बमन्स, चार्डोज म्हणजे क्षत्रियस, गोड्डो म्हणजे वैश्यस आणि शूद्राज म्हणजे शूद्रस, आणि बाकी जे दलित आहेत महारा किंवा चमारा, अशा प्रकारचे प्रोनाऊन्सिएशन तुम्हाला गोव्यामध्ये आणि गोव्याच्या आजूबाजूला ॲक्च्युली जे आहेत भाग तिथे दिसून येऊ शकतात. म्हणजे एकूणच एकूणच दुसऱ्या पण धर्मामध्ये काय ॲक्चुअली तर जाती व्यवस्था आहे. सिखिझममध्ये पण अशी कंडिशन आहे की काही गट आहेत, आंतरविवाही गट आहेत किंवा जाती व्यवस्था आहे. जसे जाट. जाट ही कम्युनिटी तुम्हाला हिंदू, ख्रिश्चन आणि इव्हन मुस्लिमांमध्ये पण भेटू शकते. आता आपण चर्चा केलेली आहे. तर जाट जे आहेत ते जाट सिख असा एक प्रकार तुम्हाला कुठून येईल, पंजाब हरियाणामध्ये दिसून येईल, पंजाबमध्ये पर्टिक्युलरली, किंवा खत्री जे आहेत, ओके, तर या प्रकारचे ग्रुप पण तिथे तुम्हाला दिसून येतात. तर म्हणजे सिखिझममध्ये पण तुम्हाला जाती व्यवस्था दिसून येऊ शकते. अशा प्रकारचा प्रश्न होता 2021ला जो आपण चर्चेला घेतला होता. तुमच्या लक्षात आलं असेल. लक्षात घ्या की जर तुम्ही UPSC 2026 मेन्सचं प्रिपरेशन करत आहात किंवा UPSC 2025 जो मेन्स येणार आहे, जो रिझल्ट लागणार आहे त्यासाठी प्रिपेअर करत असाल तर त्यासाठी इथे गायडन्स तुम्हाला मिळू शकतं, हे लक्षात घ्यायचं आहे. इवन आपली 2025ची बॅच सध्या स्टेप अप अकॅडमीला सुरू आहे, पेपर 1 सुरू झालेला आहे आणि त्याबद्दल जे पण नोट्स, सॅम्पल नोट्स आहेत किंवा आपण म्हणू शकतो डेमो सेशन्स आहेत, ते पण ॲक्च्युली स्टेप अप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला आणि स्टेप अप अकॅडमीच्या ॲक्च्युली जे ॲप आहे तिथे उपलब्ध आहे, ते तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.